नमस्कार मित्रांनो, KYC केल्यावर कोणाचे पैसे बंद होणार त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण या लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही छोटे मोठे अपडेट येतील त्याची माहिती सांगत असतो आणि सगळ्यात योग्य आणि खरी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की कोणाचे पैसे बंद होऊ शकतात. तर बघा, आपल्याला अशा खूप कमेंट येतात आणि ह्या सर्व कमेंटची उत्तरं देणं आपल्याला शक्य नसल्यामुळे आपण या ठिकाणी आता या गोष्टी सांगणार आहोत. चार महत्त्वाचे प्रश्न आहेत ज्यापैकी KYC कुणी करावी आणि 2 नंबरला आहे KYC केल्यानंतर पैसे बंद होऊ शकतात का, आणि जो तिसरा प्रश्न आहे KYCसाठी वडील किंवा पत्नीचं जर आधार कार्ड नसेल तर काय करायचं, आणि शेवटी आहे कुणाचे पैसे बंद होणार. तर सगळ्यात अगोदर आपण या ठिकाणी बघूया की KYC कुणाला करायची आहेत. बघा, ध्यानात घ्या, तुम्ही या ठिकाणी हे जे बघताय की पैसे बंद होऊ शकतात का, तर याचं उत्तर हो आहे, पण कोणाचे बंद होणार आहे ते समजून घ्या. सगळ्यात अगोदर काही लोक म्हणतात की मग पैसे बंद होत असतील तर मग आम्ही KYCच करायची नाही का, तर तसं नाही आहे. या ठिकाणी कुणी KYC करावी आणि कुणी करू नये याबाबत आपण अगोदरसुद्धा ही माहिती सांगितली होती की बाबांनो, जर तुम्ही अपात्र असाल, तुम्हाला माहीत आहे की आम्ही स्वतः अपात्र आहोत, तर तुम्हाला KYC करायची नाही आहे. परंतु आता काही महिला म्हणतील की आम्ही अपात्र हे कसं ओळखलं जाणार सरकारकडून? जर तुमच्याकडे चारचाकी गाडी असेल तर तुम्ही KYC करून टाका, ज्यावेळेस व्हायचं त्यावेळेस तुम्ही अपात्र व्हाल, परंतु KYC न केल्यामुळं तुम्ही अपात्र व्हाल तिचं काय? त्यामुळं जर तुम्ही KYC केली आणि नाही केली तरी जर तुम्ही पात्र असाल तर तुमचे पैसे चालू राहतील, आणि जर तुम्ही अपात्र असाल परंतु जर ते शासनाच्या KYC केल्यानंतर सुद्धा ध्यानात आलं नाही तर मात्र तुमचे तरीही पैसे चालू राहतील. परंतु ज्या महिला सरकारी नोकरीमध्ये आहेत त्यांनी KYC अजिबात करू नका, कारण जर तुम्ही ते KYC नंतर तुम्ही सापडले तर मात्र तुमचे पैसे तर बंद होतीलच, या उलट तुमच्यावर कारवाईसुद्धा होऊ शकते. त्यामुळं जर तुम्ही सरकारी नोकरीमध्ये असाल तर अशा महिलांनी KYC करू नका जर तुम्ही लाभ घेतला असेल तर. एक तर पहिली गोष्ट अशी आहे की तुम्ही पात्रच नव्हते तरी पण तुम्ही लाभ घेतला, तर मग आता चिडीचूप बसा, KYC करू नका, काहीच करू नका. कोणी ज्या सरकारी नोकरीमध्ये आहेत अशा महिला आणि ज्या महिला शेतीमध्ये आहेत किंवा मग दुसऱ्या काही घरकाम वगैरे करतात त्यांना काही अडचण नाही आहे, तुम्ही KYC करून टाका. आणि जर तुमचे पैसे भविष्यात बंद, आता का बंद होतील त्याचे कारण मी पुढं सांगतो तुम्हाला. तुम्हाला KYC सगळ्यांनाच करायची, ध्यानात घ्या. ज्यांनी ज्यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे घेतलेत त्यांना सगळ्यांना KYC करणं बंधनकारक आहे असं शासनाचं म्हणणं आहे. आता काही लोक म्हणतात की KYCला ब्रेक लागला, हे जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, तर ते काही खरं नाही. शासनानं असं कुठलंही पत्रक काढलेलं नाही आहे की बुवा तुम्ही KYC आम्ही निवडणुका झाल्यानंतर करू. आता ज्या नगरपालिका किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत ना, त्या झाल्यानंतर KYC करा असं कुठंही त्यांनी सांगितलेलं नाही आहे. त्यामुळं KYCची जी 2 महिन्याची मुदत आहे त्याच्यावर अजूनही आपण ठाम आहोत, कारण जर तुम्हाला KYCसाठी मुदत वाढवून दिली तर त्या प्रकारचं एखादं परिपत्रक किंवा शासनाचा GR येऊ शकतो. तो GR आल्यावर आपण सांगू की KYCसाठी शेवटची मुदत काय असेल. आता बघा, आता हा जो पहिला प्रश्न आहे तुम्हाला समजला. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे की KYC केल्यावर पैसे बंद होऊ शकतात का? हो, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की KYC केल्यावर पैसे बंद होतील का? तर हो, जर तुम्ही अपात्र आढळला, आता KYC केल्यानंतर काय काय होणार आहे, महिलेचं आधार कार्ड घेतलं जाईल, महिलेच्या पतीचं सुद्धा आधार कार्ड घेतलं जाईल आणि हे दोन्ही आधार कार्डवरून ते ठरवलं जाईल की तुम्ही या योजनेमध्ये बसता का, आणि जर या योजनेमध्ये तुम्ही बसत असाल तर तुमचे पैसे चालू राहतील, अन्यथा बंद होतील. आता याचे वेगवेगळे नियम आहे. एकाच कुटुंबामध्ये दोन विवाहित महिला आहेत तर त्या दोन विवाहितपैकी एकच महिला पात्र आहेत, आणि जर एका कुटुंबामध्ये एक विवाहित आहे आणि एक अविवाहित आहे तर त्या दोन्ही महिला पात्र आहेत. म्हणजे जास्तीत जास्त दोन महिलांना लाभ मिळणार आहे, परंतु त्यापैकी एक विवाहित आणि एक अविवाहित असली पाहिजे असे, आणि इन्कम टॅक्सचा नियम असेल, असे वेगवेगळे नियम आहेत. आणि त्यानंतर तुम्ही जर अपात्र आढळला तर पैसे बंद होतील. पण हे केव्हा बंद होईल मी तुम्हाला सांगू का? हे खूप साधी गोष्ट आहे. KYC केल्यानंतर त्याची पडताळणी होईल. तुम्ही जे काही दोघांचे आधार कार्ड टाकलेले, महिलेचं आणि त्याच्या पतीचं, हे दोघांचे आधार कार्ड तुम्ही दिलेले आहेत, ते दोन्ही आधार कार्ड ज्यावेळेस व्हेरीफाय होतील, ज्यावेळेस इन्कम टॅक्समध्ये जर तुम्ही एखादा आधार कार्ड बसत असेल किंवा एकाच कुटुंबामधले सगळे रेशन कार्डमधले सगळ्यांचे आधार कार्ड त्यांनी सगळ्यांची माहिती जमा केली आणि मग ठरवलं की बुवा हा हे सगळे आधार कार्ड एकाच रेशन कार्डमध्ये येतात, मग यांचे पैसे बंद करा, अशा वेळेस होईल. पण त्याला खूप वेळ लागेल, त्यामुळे तुम्ही जास्त ताण घेऊ नका. KYC केल्यानंतर पैसे बंद होऊ शकतात, जेव्हा व्हायचे तेव्हा होतील, परंतु जर तुम्ही पात्र असाल तर तुमचे पैसे बंद होणार नाही. आता जर तुम्हाला वाटत असेल की आपले पैसे बंद होऊ नयेत तर त्यासाठी काय करायचं आहे, या अगोदर देखील मी उपाय सांगितला होता की जर एकाच कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असेल तर त्यांनी सरळ सरळ काय करून घ्या, रेशन कार्ड विभक्त करून घ्या. जर विवाहित महिला, तीन विवाहित महिला एकाच कुटुंबामध्ये, याचा अर्थ काय होतो की त्या वेगवेगळ्या, त्यांचं वेगवेगळं कुटुंब होऊ शकतं. विवाहित असेल तर त्यांचं रेशन कार्ड विभक्त होऊ शकतं. रेशन कार्ड विभक्त करा, त्यानंतर KYC करा. किंवा जर KYCला मुदत उरली नसेल तुमच्याकडे तर अगोदर KYC करून घ्या आणि किंवा अगोदर KYC करून घ्या आणि नंतर लगेच तुमचं रेशन कार्ड विभक्त करून घ्या. जसं तुम्हाला सोपं जाईल किंवा जसं तुम्हाला योग्य वाटेल तर त्या पद्धतीनं तुम्हाला ही गोष्ट करून घ्यायची आहे. आता हा बघा, KYCसाठी वडील किंवा पतीचं आधार कार्ड नसेल तर काय करायचं? हा खूप महिलांना येणारा प्रॉब्लेम आहे. आता ज्या विधवा महिला आहेत, विधवा महिलांच्या वडिलांचं पतीचं आधार कार्ड नाही आहे, मग पतीच नाही आहे तर मग तिचं आधार कार्ड करून येणार. मग अशा महिलेने कोणाचा आधार नंबर टाकायचा? किंवा एखादी मुलगी आहे, तिचे वडील वारलेले आहेत, मग तिनं कोणाचा आधार नंबर टाकायचा, आईचा टाकायचा का? तर असं करू नका. खूप लोक चुका करायचा प्रयत्न करतात. वडील किंवा पती नाही येत ना, मग घरातल्या दुसऱ्या कोणत्या व्यक्तीचा आधार नंबर टाकायचा आणि KYC करायची, असं करू नका.
जोपर्यंत या महिलांसाठी, ज्या महिलांचे वडील नाही आहेत किंवा ज्या महिलांचे पती नाही आहेत, विधवा आहेत किंवा काही परित्यक्त्या आहेत, तर अशा महिलांनी KYC सध्या तरी करू नये. तुमच्यासाठी एक वेगळा ऑप्शन शासनाकडून उपलब्ध करून दिला जाईल, त्यावेळेस तुम्ही KYC करा. तोपर्यंत तुम्ही KYCसाठी थांबून घ्या. कारण तिथं सांगितलेलं काय आहे की वडिलाचा आधार कार्ड टाका, नाहीचे वडील तर कोणाचं टाकायचा, पतीचं टाका, पतीचं पण पतीचे पती पण नाही मग कोणाचं टाकायचं. तर अशा सर्व महिलांनी KYC करण्यासाठी थांबून घ्यायचं आहे. ज्यावेळेस याबाबत अपडेट येईल शासनाकडून, ज्यावेळेस शासनाकडून याबाबत अपडेट येईल तर त्यावेळेस त्याची माहिती दिली जाईल. आता जर तुमचे महिला इन्कम टॅक्स भरत नाही पण महिलेचा पती इन्कम टॅक्स भरतोय, मग पती जर इन्कम टॅक्स भरत असेल आणि ज्यावेळेस तुम्ही KYC करणार आहे त्यावेळेस वडिलाचं किंवा पतीचं आधार कार्ड नंबर टाकल्यावर त्या आधार कार्डवरून कळेल की या महिलेचा पती इन्कम टॅक्स भरतोय, मग हिचे पैसे बंद करा. अशा पद्धतीनं जर तुम्ही पडताळणीमध्ये KYC केल्यानंतर तुमचे जे काही पडताळणी होणार आहे त्या पडताळणीमध्ये जर तुम्ही अपात्र आढळलात तर तुमचे पैसे बंद होऊ शकतात. तर मित्रांनो बघा, KYC केल्यानंतर सुद्धा पैसे बंद होऊ शकतात, परंतु त्या भीतीनं जर तुम्ही KYC करणार नसाल तर मी तुम्हाला सांगेल की KYC करून टाका. पैसे बंद व्हायचे तेव्हा आज न उद्या होणारच आहे. KYC न केल्यामुळं बंद होतील आणि KYC केल्यानंतर जर अपात्र आढळले तर ते नंतर बंद होतील काही दिवसांना. त्यामुळं शक्य असेल तर तुम्ही तुमची KYC करून टाका आणि त्यानंतर येणारे जे काही अपडेट असेल त्याची माहिती आपल्या चॅनलवर आपण देत राहू. त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.